मी जे बोलतो याला काही आधार आहे का? याला खूप आधार आहे. आयुर्वेदाने सांगितलंय द्वौ काल भुंजती, दिवसात दोन वेळा जेवावे. वेदांमध्ये असं लिहिलंय की जो माणूस दिवसात दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही सगळं पुण्यासाठीच करता, मग पुण्य मिळण्याचा एवढा सोपा मार्ग काय असणार आहे? तुम्ही म्हणाल आम्ही आता एकविसाव्या शतकातले लोक आहे, तुम्ही आम्हाला जुनं काय सांगता? पण तुमच्याकरता एक नवीन रिसर्च पेपर आणलेला आहे डॉक्टर मॅटसन नावाच्या सायंटिस्टचा. यांनी काय केलं संशोधन की किती वेळा खाल्लं आणि कधी खाल्लं तर आरोग्यावर काय परिणाम होतो, असाचा रिसर्च पेपर आहे. सगळं वाचत नाही, महत्त्वाचं वाचतो. मॅटसन असं म्हणतो की जगामध्ये सध्या प्रचलित असलेली पद्धत म्हणजे तीनदा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे हे उत्क्रांतीच्या दृष्टीने बघितलं तर अनैसर्गिक आहे असं मॅटसन म्हणतो. कारण का की माणूस जेव्हा पृथ्वीवर जन्माला आला तेव्हा तो काय करायचा, शिकार करून खात होता, त्याला दुसरा काही सोर्सच नव्हता. मग आपली पेशी कशासाठी निर्माण झाल्या आहेत? उपाशी राहण्याकरता निर्माण झाल्या आहेत. मग एकदा शिकार मिळाल तर पुढची मिळायला दहा दिवस लागायचे कधी कधी. मग जेवढी काही चरबी जमा झालेली असायची ते इन्शुलिनची लेवल कमी झाली की चरबी वापरली जायची. आज देखील मग मॅटसन तेच म्हणतोय, धर्म तेच सांगतायत, आयुर्वेद तेच सांगतोय, वेदांमध्ये तेच लिहिलेलं आहे, मी तेच सांगतोय, जिचकार तेच सांगत होते, संतांनी पण तेच सांगितलं. काय सांगितलं? एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी आणि तीनदा जेवतो तो, सगळे विद्वान लोक जमा झाले. आपली अडचण कुठे माहिती आहे का? आपलं कळतं पण वळत नाही. प्रॉब्लेम तो आहे आपला खरा. हे सगळ्यांना माहिती आहे, तोंडपाठ आहे ही म्हण तर सगळ्यांनी सांगितलं. मग ते उगीच लिहून ठेवलं का त्यांनी? काहीतरी त्याला आधार असणारच म्हणून केलेलं आहे. जगाचं वाटोळं तीन शब्दांनी झालेलं आहे, स्मॉल फ्रिक्वेंट मील्स, खा आणि मरा हा संदेश आहे, लक्षात ठेवा. मी सांगितलं की जगात खाण्यामुळे जास्त लोक मेलेत उपाशी राहण्यापेक्षा, लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही लवकरात लवकर दोन वेळा खाण्यावर याल, तुमच्या निरोगी आयुष्याकडे वाटचाल सुरू होईल, लक्षात ठेवा. भूक मानसिक आहे, लक्षात ठेवा. कामात असाल भूक लागत नाही, रिकामे बसलात किती खाता कळत नाही. भुकेपेक्षा नेहमी कमी खावं, भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. याच्याबरोबर आम्ही एक साधा सोपा व्यायाम सांगितलेला आहे. काय व्यायाम सांगितला आहे? पंचेचाळीस मिनिटात साडेचार किलोमीटर चाला, हा व्यायाम सांगितलेला आहे, साधा सोपा व्यायाम. त्याला पर्याय काय? सायकलिंग, स्विमिंग हे त्याला पर्याय. कुठलाही कार्डिओ व्यायाम करा, पंचेचाळीस मिनिटं सलग करा, कारण पहिले वीस मिनिटं ग्लुकोज जळणार, नंतर तुमचं फॅट जळणार, म्हणून सलग करायचं. लगेच फोन, सर दोरीवरच्या उड्या मारला तर चालेल का? बाई वय किती? सत्तावन्न. वजन किती? पंच्याऐंशी.
मी म्हटलं घरातलं फरशी चांगली असेल तर हरकत नाही, <laughs> बाकी गुडघ्याचं काय व्हायचं ते होणारच आहे. असे अघोरी व्यायाम करू नका, इंजुरी होईल असे व्यायाम करू नका. साधा सोपा व्यायाम आहे चालण्याचा, तो करा. आणि व्यायाम हा व्यायामासारखा करायचा. <clears throat> व्यायाम करणं म्हणजे कधी कधी आम्ही काकू मावशी यांच्या मागे जर गेलं, एक राऊंड मारला, ते एका राऊंडमध्ये घरातले सगळे प्रॉब्लेम समजतात त्यांचे, दुसऱ्या राऊंडची गरज पडत नाही. ह्याला गॉसिप म्हणतात, हे व्यायाम नाही आहे. आणि व्यायाम करणाऱ्यांची तऱ्हा वेगवेगळ्या असतात. ग्राउंडवर आम्ही बघतो सगळे लोक असे फिरतात, हे तीन चारच पुरुष असे फिरत असतात. म्हणजे असं का करतात म्हणून बघितलं तर काय नवीन बूट घातलेला असतो पायात. मग त्याला आपण विचारायचं, बॉस कितने के लिए? तो म्हणतो वैसे तो सात हजार के थे, म्हणतो ऑनलाईन डिस्काउंट चालू होता तर साडेतीनमध्ये मिळाले मला. त्याला हा प्रश्न दिवसात चार लोकांनी विचारला की तो महिनाभर ग्राउंडवर येत नाही, त्याचं काम झालं. <laughs> आणि बायकांची वेगळी तरा, सकाळी सव्वा पाचला ग्राउंडवर आलेले आहेत फिरायला, पायातल्या तोरड्यांपासून ते डोक्यातल्या हेअर क्लिपपर्यंत सगळं मॅचिंग, एकच रंग कुठला तरी. का फॅशन परेड आहे का व्यायाम आहे? बरं बघितलं तर प्रॉब्लेम आणि नाही बघितलं तर डबल प्रॉब्लेम. <laughs> त्यामुळे व्यायाम हा व्यायामासारखा करायचा असतो, लक्षात ठेवा. व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे, कष्ट वेगळे व्यायाम वेगळा, लक्षात ठेवा. तुम्ही किती कष्ट करत असाल, खडी फोडणारा मजूर पण कष्ट करतो, त्याच्या हातापायाचे मसल्स चांगले झाले, पण हार्ट नाही मजबूत झालं, हार्ट अटॅकने मरतो तो. आपल्याला हार्ट मजबूत करायचं आहे. <clears throat> आणि व्यायाम कधीही करता येतो. मला माहिती आहे, व्याख्यानात कोणतरी विचारतं, सर सकाळचा व्यायाम चांगला असतो असं म्हणतात, तुमचं काय मत आहे? आणि इतके व्याख्यान दिल्यावर मला माहिती आहे की असा माणूस हा सकाळी नऊला उठ उठणाऱ्यापैकी असतो. आणि मी म्हटलं सकाळचा चांगला, तर तो म्हणतो मी करूच शकत नाही, मी उठतोच नऊला. बरं का बरं सकाळचा चांगला नाही? म्हणे ऑक्सिजन जास्त असतो. मी म्हटलं दहा लाख वर्ष बदललं नाही ऑक्सिजन, सकाळ संध्याकाळ काय बदलणार आहे? कधीही व्यायाम करा, सलग पंचेचाळीस मिनिटं मिळतील असं अशा पद्धतीने करा. आहारात काय असावं? महाराष्ट्रीयन जेवण खूप चांगलं आहे, त्याच्यामध्ये फक्त तुम्ही काय करायचं, सगळ्या लोकांनी गोड कमी खायचा प्रयत्न करा आणि व्हेजिटेरियन लोकांनी प्रोटीन्स वाढवायचा प्रयत्न करा, एवढाच बदल करणं आवश्यक आहे. याला काही शास्त्रीय पुरावा आहे का? माझे रिसर्च पेपर तुम्हाला गुगलवर वाचायला मिळतील, <clears throat> तुम्ही डॉक्टर दीक्षित रिसर्च पेपर टाकलं तुम्हाला मिळतील. हा पहिला पेपर आहे. चारशे अठ्ठावीस लोकांनी डाएट प्लॅन केला सहा महिने. काय निष्कर्ष निघाला? सरासरी सहा पॉईंट आठ किलो वजन कमी झालं सहा महिन्यात. रेंज किती? तीन किलो ते बत्तीस किलो.
लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स म्हणतो याच्यासाठी. एक मुलगी होती, वजन अठ्ठ्याहत्तर किलो होतं, सहा महिन्यात पंचवीस किलो वजन कमी झालं. काय झालं? आयुष्य बदलून गेलं. काय झालं? पुढच्या महिन्यात लग्न झालं. वजनामुळे लग्न होत नव्हतं. diabetes चा पेशंट होता, गोळ्या बंद झाल्या, आयुष्य बदलून गेलं. ज्या माणसाचं आयुष्य काय चाललं होतं की ही गोळी जेवणाच्या आधी घेऊ, जेवताना घेऊ का जेवल्यानंतर घेऊ, आणि चक्कर आली तर काय करू, हाच विचार डोक्यात होता. गोळ्या बंद झाल्या, सगळे विचार ते गेले, मोकळा झाला माणूस. म्हणून हा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे. आणि हा एकमेव डाएट प्लॅन आहे ज्याच्यामध्ये आधी पोट जातं, गालफोडं कधीही बसत नाहीत. तुम्ही जिमिंग बिमिंग करा, प्रोटीन फिटीन खा, पहिल्यांदी गालफोडं बसतात. लोक विचारायला लागतात घरी काही प्रॉब्लेम. या डाएट प्लॅनमध्ये तुमचं पोट कमी होणार पहिल्यांदी. सहा महिन्यामध्ये साडेतीन सेंटीमीटरचा ॲव्हरेज आहे, रेंज एक ते दहा सेंटीमीटर आहे. diabetes कसा प्रिव्हेंट होतो त्याचा पेपर पब्लिश झाला. एक आयुर्वेदिक डॉक्टर माझ्याकडे आला, त्यांचं फास्टिंग इन्शुलिन चोवीस पॉईंट चार होतं. त्यांनी वर्षभर डाएट प्लॅन केला, ते पाच पॉईंट चारवर आलं, वजन सहा किलो कमी झालं. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय लक्षात घ्या. ज्या त्यांना उपाशीपोटी काम करण्यासाठी चोवीस युनिट इन्शुलिन लागत होतं वर्षभरापूर्वी, आता ते पाच युनिटमध्ये काम व्हायला लागलेलं आहे. म्हणजे शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं, रेझिस्टन्स कमी झाला आणि diabetes होणार असेल तर तो लांब गेला. अशा पद्धतीने diabetes प्रिव्हेंट होतो. प्री diabetes रिव्हर्सल होतं काय नाही, तसा एक अभ्यास केला आम्ही. औरंगाबादचे एक मधुमेह तज्ज्ञ आहेत डॉक्टर इंदूरकर, मी आम्ही आम्ही दोघांनी अभ्यास केला. काय केलं आम्ही, अठ्ठेचाळीस प्री डायबेटिकचे लोक घेतले, म्हणजे ज्यांचं एच बी एन सी पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चार होतं. त्यांना सांगितलं गोळ्या औषधं काही नाही, काय करायचं, दोनदा जेवायचं आणि साडेचार किलोमीटर चालायचं. काय निष्कर्ष निघाला, सगळेच्या सगळे लोक तीन महिन्यात नॉन डायबेटिक झाले, एकालाही डॉक्टरकडे जायची गरज पडली नाही. म्हणजे उद्या जर तुम्ही टेस्ट केली आणि तुमच्या लक्षात आलं की तुम्ही प्री डायबेटिक आहात, घाबरायचं कारण नाही आहे. ह्या डाएट प्लॅन करा, तीन महिन्यात तुम्ही नॉर्मल व्हाल, हे लक्षात ठेवा. diabetes रिव्हर्ट होतो का, त्याचा पेपर पब्लिश झाला. लातूरचे प्राध्यापक श्याम म्हणून आहेत, त्यांना diabetes डायग्नोज झाला, एच बी एन सी दहा पॉईंट एक, नॉर्मल लिमिट सांगितली, अप्पर लिमिट पाच पॉईंट सहा, यांचं दहा पॉईंट एक होतं. साखर दोनशे तेरा दोनशे त्र्याऐंशी, वजन साडेशहाऐंशी किलो, पोटाचा घेर बेचाळीस इंच. त्यांना डॉक्टरांनी गाईडलाईनप्रमाणे तीन औषधं लिहून दिली diabetes चे. त्यांनी मला फोन केला, सर मला काही उपयोग होईल का? मी म्हटलं हे शास्त्र आहे, ह्याचा सगळ्यांना उपयोग होणार, विश्वास ठेवा किंवा नका ठेवू.
ते म्हणाले मी साडेचार नाही सहा किलोमीटर चालतो. म्हटलं हरकत नाही, आयुष्यभर करणार असेल तर काही प्रॉब्लेम नाही. मग दोनदा जेवणे, गोड बंद आणि सहा किलोमीटर चालणे असा त्यांनी प्रयोग केला. आणि सोळा ऑगस्ट दोन हजार सतराला काय झालं, एच बी एन सी दहा पॉईंट एकवरनं पाच पॉईंट तीनवर आलं, म्हणजे नॉर्मलच्या खाली गेलं. शुगर सत्याऐंशी एकशे वीस, वजन साडे चौदा किलो कमी झालं, पोटाचा घेर सहा इंच कमी झाला. म्हणजे साडेआठ महिन्यामध्ये, साडेसात आठ महिन्यामध्ये प्राध्यापक श्याम हे नॉन डायबेटिक झाले. एकही गोळी घेतली नाही, एकही पैसा खर्च नाही केला. सोळा ऑगस्ट दोन हजार अठराला त्यांच्या मधुमेहमुक्त जीवनाचा पहिला वाढदिवस आम्ही साजरा केला. अजून पण ते मधुमेहमुक्तच आहेत.